आठवडा बाजारात शेतकऱ्यांना जागा द्या अशी मागणी होत आहे. कुपवाड शहर आणि परिसरात अनेक ठिकाणी आठवडा भाजी बाजार भरतो. त्या ठिकाणी ग्रामीण भागातून भाजीपाला विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना जागा उपलब्ध करून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान बाजारात वांगी, मेथीची पेंडी, गवारी यांचे दर तेजीत आहेत. महिन्यापूर्वी महाग असणारी कोथिंबीर, टोमॅटोचे दर आवाक्यात आहेत.
बाळासो हराळे.
बर.
स्वतःचा माल पिकवून स्वतः आम्ही बाजारात विकतोय.
आम्हाला जागा नाही.
जागा तर आम्हाला मिळतच नाही, कुठेतरी कडेला बसून विकायला.
बाजार मी ओपन करणार, शेतकऱ्याची मागणी आहे. आज कलेक्टर साहेबांना मी पूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि ते टपाल आयुक्तांना महापालिकेला दिलेलं आहे. अजून महापालिकेने चौकशी केली नाही आणि आम्हाला शेतकऱ्यांनी एक लाईन व्हायला पाहिजे, एक आठवडा बाजार झाला पाहिजे, त्यांना मंडई झाली पाहिजे. बाजाराचा बाप कोण आहे? शेत.